व्यक्तीचा जन्म व स्वभाव जानेवारी डिसेंबर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वामीमाऊली या चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, व्यक्तीचा स्वभाव त्यांच्या जन्मतारखेपासून पाहिला जातो. तर व्यक्तीचा जन्म महिना ही स्वभावासाठी अत्यंत शुभ मानले जाते व व्यक्ती महत्त्वासाठी महत्त्वाचा असतो तो म्हणजे स्वभाव. जानेवारी ते डिसेंबर हा जो बारा महिन्याचा वर्षाचा जो महिना आहे, या महिन्यामध्ये जेवढे मुली मुले जन्म झालेले आहेत त्यांचा स्वभाव कशा पद्धतीने असावा हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. या महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो ते आपण या व्हिडिओमध्ये. जानेवारी महिना, या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी व गंभीर असतात.
पाहणार आहोत.
त्यांना शिकायला आणि शिकवायला खूप आवडत असते. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देत नाही. हे लोक जे आहेत ते कष्टाळू देखील असतात आणि खूप संवेदनशील असतात. इतरांना खुश कसे ठेवावे हे त्यांना चांगलेच माहीत असते. फेब्रुवारी महिना, यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे खूप हुशार आणि बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप धडपड देखील करत असतात, मेहनत देखील करत असतात. त्यांचे व्यक्तिमत्व फार बदलत राहते. हे नाते अगदी सहजपणे व अतिशय प्रेमळपणे निभवतात. यांना मित्रासोबत फिरायला अत्यंत आवडत असते. लहान लहान गोष्टीवर लवकर राग येतो. मार्च महिना, या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व व्यक्तिमत्वाची असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. अतिशय शांत प्रिय व्यक्तींचा स्वभाव अत्यंत प्रिय असतो. ही जी माणसे आहेत अत्यंत स्वभाव संवेदनशील असतो आणि स्वभाव सेवाभावी असतात. दुसऱ्यांची सेवा करण्यात तत्पर असतात. तर पहा मंडळी, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये तुमचा जन्म महिना व तुमचा एखादा गुण सांगावा. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यांच्यातील विश्वासू गुण असल्यामुळे यांना मित्र जास्त असतात. यांच्या व घरामध्ये नवनवीन वस्तू आणणे व घरातील सजावट करणे यांना ह्या गोष्टी ज्या आहेत त्या फार आवडत असतात. एप्रिल महिना, या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनामध्ये सक्रिय असून पुढे जाणारी असते. त्यांच्यामध्ये पुढे जाण्याची खूप प्रयत्न करत असतात. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक दिसत असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला नेहमी आवडत असतात. त्यांना स्मरणशक्ती चांगली असते, म्हणून कोणतेही काम करण्याचा कंटाळा येत नाही. कधी कधी हे निर्णय घेत असताना ते खूप गडबडीत घेत असतात, म्हणून यांना त्यांचा पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते. परंतु मे महिना, ज्यांचा जन्म मे महिन्यात होत असतो ती माणसे थोडी जिद्दी स्वभावाचे असतात. यांची विचार स्थिर असून इतरांना हे प्रभावित करत असतात आणि दुसऱ्याला समजून सांगणे असा यांचा स्वभाव असतो.
ही व्यक्ती फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करत असतात व त्यांना लाग राग जो आहे तो लवकर येत असतो. जून महिना. ज्या लोकांचा जन्म जूनमध्ये झालेला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती अतिशय उत्तम व्यक्तिगत आपले समोर मांडत असते. कोणत्याही नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सतत सुरू असतात. कोणत्याही कामासंबंधी यांचा जास्त विचार करत बसत असतात. ही व्यक्ती संवेदनशील, अत्यंत संवेदनशील असतात. तसेच सतत बोलत राहणारी व बडबड करणारी असते. ही माणसे इतरापासून खूप अपेक्षा ठेवत असतात आणि अपेक्षा पूर्ण झाली नाही तर रागाने बोलत असतात. जुलै महिना. या महिन्यात यांचा जन्म झालेला आहे त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या असतात, परंतु ताणतणाव जास्त असतो आणि उत्तेजित होणारे असतात. ही व्यक्ती खूप प्रामाणिक असते आणि भावूक असतात. इतरांच्या चिंता करत असतात आणि लहान थोडे थोडे गोष्टीवरून मनाला लावून घेत असतात व सहजपणे कुणालाही माफ करत नाहीत. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असते. दुसऱ्याला स्वभाव हा मोहून घेणारी असतो. सर्वांची काळजी करणारा असतो. प्रत्येकांना मदत करणारा असतो. त्यांचा स्वभाव धाडसी कामे खूप करायला आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात, तरी कधी कधी ही फार अहंकारी सुद्धा असतात. सप्टेंबर महिना. ज्या लोकांना जन्म सप्टेंबर महिने झालेला असतो ते या परिस्थितीप्रमाणे वागत असतात. इतरांच्या चुका काढत असतात आणि ही खूप महत्त्वाकांक्षी असतात. यांची स्मरणशक्ती ही अतिशय चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू व प्रामाणिक देखील असतात. ऑक्टोबर महिना. या महिन्यात जन्मलेली व्यक्तींना खूप गप्पा मारायला आवडत असते व या व्यक्ती खूप हसत असतात. त्यांना नवीन मित्र करायला आवडते आणि यांना प्रवास करायला अतिशय आवडत असते. कला व साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागत असतात. स्वप्नाच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडत असते. नोव्हेंबर महिना. या महिन्यामध्ये जन्म घेणारी व्यक्ती वेगवेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता आणि उत्तम शैक्षणिक बाबतीत प्रगती भरपूर प्रमाणात असते. यांची व्यक्तिमत्व खूप आकर्षित असते. या व्यक्तींना नवनवीन गोष्टी करायला अत्यंत आवडत असतात, परंतु खूप महत्त्वाकांक्षी व उत्सुकता या लोकांमध्ये असते. ही जी व्यक्ती आहे कधीही कोणत्या गोष्टीमध्ये हार मानत नाही, मात्र मन मिळाऊ असते. सर्व व्यक्तीमध्ये मिळून मिसळून राहत असते. डिसेंबर महिना. डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक व मनमिळाऊपणे जगत असते. यांना खेळायला आणि गप्पा मारायला खूप आवडत असते.
फार महत्त्वाकांक्षी व.
उपचार करणारी असते व मनातील कोणतीही गोष्ट सहजपणे बोलत असतात. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करत असतात. कोणाच्याही पैशावर जगणे यांना आवडत नाही. स्वतः कमवणे यांना जास्त आवडते. स्वावलंबी होणे जास्त आवडते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.